नमस्कार मंडळी, मी अक्षया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. थंडी पावसात नाक व्हायला लागतं, घशाला खवखव होते, अंग दुखून येतं आणि काय काय वेळेस नाक पण बंद होतं, सर्दी बाहेर पडत नाही, अशा पण गोष्टी होऊन जातात. मग आपण डॉक्टरांकडे लगेच जातो. आपल्याला 2-3 दिवसाची तरी औषधं घ्यावीच लागतात आणि त्या औषधं घेऊन पण सर्दी बरी होत नाही. काही वेळेला सर्दी जर लवकर बरी नाही झाली तर मग छातीत कफ साठून राहतो आणि त्याच्यामार्फत अनेक रोग होण्याची शक्यता असते मोठे मोठे. त्यामुळं मी सर्दीवरती जालीम असा उपाय मी सांगणार आहे. आई आजीच्या वेळचं जुनं पण कामाचं औषध, ते औषध आपल्या स्वयंपाकघरात लपलेलं आहे, घरगुती असून चमत्कारिक आहे, ते म्हणजे लसूण. इथं मी 4-5 कुड्या घेतलेल्या आहेत लसणाच्या. आपल्याला मोठ्या मोठ्या पाकळ्या घ्यायच्या आहेत काढून लसणाच्या. इथं बघू शकता मी एकदम देशी लसूण घेतलेला आहे, लालसर तुम्हाला दिसतच असेल. त्या लसणाच्या पाकळ्या आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. शक्यतो देशीच लसूण ह्याच्यासाठी वापरायचा आहे परंतु तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकता. देशी लसणाचा उग्र वास येतो, त्याच्यामुळे देशी लसूण वापरला तर लवकर फायदा होईल. आपल्याला इथं 3 उपाय करायचे आहेत, त्याच्यामुळे मी जास्त प्रमाणात लसूण सोलून घेतला आहे. तुम्ही त्यातील एक कोणताही उपाय करू शकता. पहिल्या उपायासाठी आपल्याला लसणाच्या कुड्या मोठ्या मोठ्या लागणार आहेत. इथं मी सुई दोरा घेतलेला आहे. शक्यतो दोरा कॉटनचाच घ्यायचा आहे, नाहीतर लोकर घ्यायची आहे. आपल्याला लसणाच्या कुड्या मोठ्या मोठ्या बघून त्या सुईत ओवायच्या आहेत. मी बघू शकता कशा पद्धतीने ओवलेल्या आहेत. आपल्याला ह्याची माळ तयार करायची आहे. तर मी ज्या पद्धतीने ओवलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही ओवून घ्यायचं आहे. रुतणार नाही, काचणार नाही, लागणार नाही असाच दोरा घ्यायचा आहे आपल्याला. इथं लोकर पण वापरू शकता, काची दोरा अजिबात वापरायचा नाही, जे तो लागू शकतो. त्याच्यामुळं शक्यतो हा लहान मुलांसाठी उपाय केला जातो, त्याच्यामुळे मी ह्या लहान मुलांसाठी करणार आहे. त्याच्यामुळे मी रेशमी दोरा घेतलेला आहे, लागू नये त्याच्यासाठी. तर तुम्ही ही काळजी घ्यायची आहे. इथं मी लसूण पूर्ण ओवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा कुड्या ओवून घ्यायच्या आहेत. तुम्ही किती पण ओवू शकता, मी भरपूर ओवलेले आहे जेणेकरून ती माळ तयार होऊ शकते. आता इथं ओवून झालेलं आहे. ओवून झाल्यानंतर गळ्याच्या मापानुसार आपल्याला ती दोरा कट करून घ्यायचा आहे. मी कशा पद्धतीने केलेला आहे कट तुम्ही बघू शकता. आपल्याला माळ कशी तयार करायची तसंच करायचं आहे. आणि इथं बघू शकता मी तो गळ्यात बांधत आहे माझ्या बाळाच्या. तर ह्याच्यामुळं सर्दी गळायची बंद होते आणि कफ वगैरे होत नाही. छातीच्या इथं पडल्यामुळे कफ होत नाही त्याच्यामुळं. आणि गळ्यामध्ये बांधल्यामुळे ते सारखा लसणाचा वास येऊन येऊन सर्दी कमी होते. करून बघा आणि हा उपाय तुम्हाला आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण दुसरा उपाय, एकदम जालिम हा उपाय आहे. आता इथं मी एक तडका पॅन घेतलेला आहे छोटंसं आणि त्याच्यात मी लसण कट करून घेत आहे. मी कशा पद्धतीने कट करत आहे त्या पद्धतीने करा, नाहीतर तुम्ही ठेचून टाकला तरी चालेल. इथं कट करावाच असा म्हणून नियम नाही. तुम्ही पाकळ्यांचं काय ते लसणाच्या टलफरांसकट ठेचून टाकलं तरी चालतंय. आणि इथे 1 चमचा ओवा घेतलेला आहे. त्यानंतर मी खोबरेल तेल घेतलेलं आहे आणि आपल्याला हे खोबरेल तेल जरा जरा जास्तच घ्यायचं आहे, कारण आपण ते गाळून घेणार आहोत. आपल्याला मसाजसाठी आपल्याला हे करायचं आहे, त्याच्यामुळे मी या पद्धतीने केलेलं आहे त्या पद्धतीने करायचं. आता इथं मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि गॅसवरती ते पूर्ण कडवून द्यायचं आहे. लसूण लाल होईपर्यंत ओवा आणि लसूण कडवायचं आहे. मी कशा पद्धतीने केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही करा. आता इथं आपलं कडवून झालेलं आहे, पूर्ण लालसर लसूण झालेला आहे. आता तो लसूण आणि ओवा हे गाळून घ्यायचे आपल्याला एका भांड्यात. मी इथं छोटासा डबा घेतलेला आहे, त्याच्यात मी ते गाळून घेत आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला लसूण भाजायचं आहे पूर्ण त्याच्यात. ह्याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता थोडंसं गार व्हायला ठेवलेलं आहे इथं, मग गार झाल्यानंतर ते गाळून घ्यायचं आहे आपल्याला आणि पूर्ण लसूण दाबून वगैरे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं बघा लसणाचे थोडंसं जे आहे ते स्मॅश करून थोडंसं घेत आहे मी, जेणेकरून त्याचा अर्क पूर्ण उतरेल. आता इथं बघा तुम्ही अशा पद्धतीने गाळून घेतलेला आहे, तर याच पद्धतीने तुम्ही पण गाळून घ्यायचं आहे. आणि ह्या तेलाचा आपण आंघोळ घातल्यानंतर, बाळाला आंघोळ घातल्यानंतर मसाज करायचा आहे. पूर्ण हाताच्या तळव्याला, पायाच्या तळव्याला, डोक्याला, कानाला आणि तोंडाला सुद्धा मसाज करायचा आहे. ह्यामुळं लगेचच सर्दी कमी होते. किती जरी नाक गळत असलं ना तरी ते नाक गळायचं कमी होतं. तर हा उपाय नक्की करून बघा. मी ज्या पद्धतीने मालिश केलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. तुम्ही बघू शकता मी सगळीकडे त्याला तेल लावून घेतलेलं आहे या पद्धतीनं. आणि पायाच्या तळव्याला पण तुम्ही लावून घ्यायचं आहे, छातीला व पाठीला सगळीकडे तेल लावायचं आहे आणि लगेच सर्दी कमी होते आणि बाळाला शांत झोप लागते. हा उपाय नक्की करून बघा आणि तुम्हाला कसा वाटला हा उपाय ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आता इथं मी तिसरा उपाय सांगत आहे. इथं मी तवा घेतलेला आहे, तवा गरम करायला ठेवलेला होता आणि तेल घेतलेलं आहे. त्या तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला लसूण टाकायचं आहे. लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि ह्या लसूण पाकळ्या एकदम खरपूस लालसर भाजून घ्यायच्या आहेत. आणि त्या मी कशा पद्धतीने भाजलेल्या आहेत तुम्ही बघू शकता. तुम्हाला कच्चा जर आवडत असेल तर कच्चासुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण लालसर खरपूस भाजल्यानंतर तर तो फायद्याचा होईल उपाय. तर आता इथे मी भाजून घेतलेले आहे, थोडेसे लालसर भाजलेले आहेत. इथं बघू शकता लालसर भाजलेले आहेत. आणि ही लसूण पाकळी आहे ते आपण मिठासोबत खायचे आहे. आता इथं ह्याच्यात मी तेलात टाकलेलं आहे मीठ. तुम्ही थोडंसं तेल तळून नुसत्या बाजूला घेतल्या आणि त्याच्यावरती वरून मीठ टाकून जरी खाल्ली तरी चालते. तर ते आपल्याला तशी खायची आहे, त्याच्यामुळं आपल्या छातीतला कफ वगैरे निघून जातो. आणि एखाद्याला कच्चा लसूणसुद्धा आवडतो तर मग तो जरी नुसता लसूण आणि मीठ खाल्लं तरी चालतंय, पण कच्च्या लसणाचा उग्र वास येतो, त्याच्यामुळं भाजून खायचं आहे. तर मग मंडळी तिन्ही उपाय तुम्ही करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.